नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? कसं वर्णन कराल आजच्या पहिल्या दिवशीच्या खेळाचं? तुम्ही वर्णन कसं कराल? असंही म्हणता येईल की अवघड खेळपट्टीवरती किवी फलंदाजांनी बऱ्यापैकी चांगली धावसंख्या उभारली आहे असं म्हणाल का वॉशिंग्टननी सुंदर गोलंदाजी केली आहे असं म्हणून भारतीय संघाने न्यूझीलंडचा डाव रोखलाय असं म्हणाल? माझी मतं मी मांडतो, नंतर तुम्ही तुमची मतं कॉमेंट पीसमध्ये नक्की मांडा आणि कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. 1-0 पिछाडीवरनं जेव्हा दुसरा कसोटी सामना चालू होत असतो तेव्हा लक्ष दोन गोष्टींवरती असतं. एक म्हणजे विकेट कशी आहे आणि दुसरं म्हणजे नाणेफेक कोण जिंकतं. पहिल्या सामन्यामध्ये नाणेफेक न्यूझीलंड हरलं तरी त्यांचा फायदा झाला, दुसऱ्या सामन्यामध्ये न्यूझीलंड नाणेफेक जिंकलं तरी त्यांचा फायदा झाला. फायदा अशा करता की पुण्याची खेळपट्टी फिरकीला साथ देते हे सांगण्याकरता सुनंदन लेलेची सुद्धा गरज नाही. भारतीय संघापुढे तोच एक तरुणोपाय होता, 1-1 बरोबरी करण्यासाठी, कसोटी सामना पुण्याचा जिंकण्यासाठी तोच एक उपाय होता. आणि अपेक्षेप्रमाणे जसं मी आणि अमोल खराडकरनी अंदाज मांडला होता प्रिव्ह्यूमध्ये की 3 बदल व्हायची शक्यता आहे, असं मी गेले 2 दिवस तुम्हाला सांगतोय. आकाशदीप यायची शक्यता आहे, सरफराज खान राहण्याची शक्यता आहे, KL Rahul बाहेर जाण्याची शक्यता आहे आणि तिसरं म्हणजे वॉशिंग्टन सुंदरला जेव्हा त्यांनी विचारपूर्वक बोलवलं आहे त्याचा अर्थ तो खेळण्याची सुद्धा शक्य आहे, कुलदीपला बाहेर बसायला लागेल. तेच बदल भारतीय संघामध्ये झाले. मात्र न्यूझीलंड संघामध्ये अनपेक्षित बदल झालं. मला वाटलं होतं टीम साउदीला बाहेर बसवतील आणि मॅट हेनरीला कायम ठेवतील, कारण त्यांनी जबरदस्त बॉलिंग केलेली होती. रादर पहिल्या सामन्यामध्ये man of the match Rachin रवींद्रला जरी दिला असेल तरी त्याच्यातला निम्मा भाग हा मॅट हेनरीला द्यायला पाहिजे. इतकी सुंदर बॉलिंग त्यांनी दोन्ही डावामध्ये केली. खास करून पहिल्या डावामध्ये भारतीय संघाला 46 धावांमध्ये बाद करण्यामध्ये मॅट हेनरीनी 5 विकेट 15 धावांमध्ये काढल्या होत्या. पण क्रिकेटचा खेळ कसा आहे बघा, त्याला बाहेर बसायला लागलं. ही खरोखर दुःखद गोष्ट म्हणता येईल. भारताच्या दृष्टीने ती चांगली गोष्ट म्हणता येईल. न्यूझीलंड संघामध्ये सुद्धा एक अपेक्षित बदल झाला, मिचेल सँटनर संघात आला. जेव्हा नाणेफेक जिंकून अशा विकेटवरती पहिली बॅटिंग करायची संधी मिळते तेव्हा फास्ट बॉलरचा परिणाम होतो का, नवीन ताज्या विकेटवरती कोणी फास्ट बॉलर विकेट काढतं का, ही उत्सुकता होती. मात्र तसं काही घडलं नाही. आकाशदीप आणि जसप्रीत बुमरांनी सुरुवातीला मारा चांगला केला, पण त्यांना अपेक्षित परिणाम साधता आला नाही. नवीन बॉलवरती काही होत नाही बघितल्यानंतर लगेच रोहितनी पहिल्यांदा अश्विनला बॉलिंग दिली आणि त्यांनी लय सापडण्याकरता धडपडणाऱ्या कॅप्टन टॉम लॅथमला पायचीत केलं. आणि नंतर रोहितनी हे लक्षात घेतलं की या विकेटवरती फास्ट बॉलर नाही तर स्पिनरचाच बोलबाला राहणार आहे. दुसऱ्या बाजूनी त्यांनी लगेच वॉशिंग्टन सुंदरला आणलं. दोन्ही ऑफ स्पिनर, दोन्ही चेन्नईचे ऑफ स्पिनर, दोन्ही 6 फुटी ऑफ स्पिनर, परंतु बॉलिंगच्या शैलीमध्ये केवढा फरक आहे. अश्विन हा हळूवार बॉलिंग टाकतो, बॉलला हवेमध्ये उंची देतो आणि बॉल वळवायचा प्रयत्न करतो. वॉशिंग्टन सुंदर एक्झॅक्टली उलट आहे. हवेमध्ये तो जास्त फ्लाईट ज्याला आम्ही म्हणतो तशी देत नाही आणि बॉलला स्पीडसुद्धा खूप जास्त असतो, रपकन बॉल टाकतो. आणि सुरुवातीच्या 3 विकेट या अश्विननी काढल्या, ज्याच्यामध्ये त्यांनी विल यंगला जे बाद का केलं तो एक मजेदार क्षण होता, कारण बाकी सगळ्यांना कोणाला त्याचा जो कॅच आहे तो ऐकू आला नाही. शॉर्ट लेगला उभ्या असणाऱ्या सरफराज खाननी मात्र अगदी ठासून सांगितलं की थर्ड अंपायरकडे नक्की दाद मागा, मी काहीतरी ऐकलेलं आहे, आणि ती विकेट मिळाली. कॉन्वे हा अत्यंत गुणी फलंदाज आहे. भारतामध्ये भरपूर खेळण्याचा अनुभव त्याच्याकडे आहे आणि तोच त्यांनी पणाला लावला आणि त्यांनी परत एकदा पाऊण शतकी ही मोलाची खेळी उभारली. हे करत असताना त्यांनी स्वीप आणि रिव्हर्स स्वीप या दोन्हीचा मस्त वापर केला. आणि अर्थातच ज्या खेळाडूच्या मी प्रेमात पडत चाललेलो आहे आणि तो म्हणजे राचिन रवींद्र, त्याचा भक्कम बचाव त्याला एक वेगळा आत्मविश्वास देतो. फिरकीला खेळत असताना जेव्हा तुमचा बचाव चांगला असतो तेव्हा तुम्हाला आक्रमण करणंसुद्धा सोपं जातं, कारण तंत्राविषयी तुम्ही सेल्फ ॲश्युअर्ड असता. राचिन रवींद्र आणि डेव्हॉन कॉन्वे हे दोन डावखुरे फलंदाज जेव्हा बॅटिंग करत असतात तेव्हा भारतीय संघाच्या चांगल्या फिरकी गोलंदाजांनासुद्धा ते दाद लागून देत नव्हते, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि ती पार्टनरशिप जेव्हा अश्विननी फोडली तेव्हा परत एकदा थोडीशी दुगदुगी ही भारतीय संघामध्ये आली. पहिले 3 फलंदाज अश्विनने आऊट काढले आणि नंतर जे राज्य होतं ते केवळ वॉशिंग्टन सुंदरचं होतं, कारण संघात घेतल्याचा जो काही फायदा त्यांनी करून घेतलेला आहे आणि आपली निवड सार्थ ठरवली आहे असं आता म्हणावं असं वाटतं, कारण त्यांनी नंतर एकेका फलंदाजाची व्यवस्थित शिकार केली. राचिन रवींद्रला आऊट काढताना, बोल्ड करत असताना त्यांनी टाकलेला चेंडू हे एका ऑफस्पिनरसाठी ड्रीम होता, कारण राऊंड विकेट बाहेरनं बॉल टाकून टप्पा पडून तो वळवणं, जास्त न वळवणं, कारण जास्त वळला असता बॉल तर राचिन रवींद्र नुसता बीट झाला असता, बोल्ड झाला नसता. परंतु त्याच्या बचावाला भेदत जेव्हा बॉल ऑफस्टंपला लागला, आ हा हा हा, तो निर्णायक क्षण होता. आणि मला वाटतं त्याच्यानंतर डॅरिल मिचेल असू देत, सगळ्या बॅट्समनला कधी वॉशिंग्टनचा बॉल वळेल आणि कधी सरळ जाईल याचा अंदाज लागत नव्हता. मिचेल सँटनर सोडून कुणीही वॉशिंग्टन सुंदरच्या फिरकीसमोर उभं राहू शकलं नाही. आणि 7 विकेट ज्या होत्या, एक क्षण असा होता 3 बाद 2 197चा धावफलक दिसत होता आणि न्यूझीलंड संघ परत एकदा या सामन्यावरती पकड मिळवण्याच्या पवित्र्यामध्ये होता. वॉशिंग्टन सुंदरनी त्या गोष्टींनाच मस्तपैकी फटाका लावला आणि नंतर 7 विकेट सलग त्यांनी काढल्या. या 7 विकेट काढत असताना त्याचा बॉलवरचा कंट्रोल, स्पीड आणि वळवण्याची हातोटी या सगळ्याच गोष्टी किवी फलंदाजांना झेपल्या नाहीत. 7 फलंदाज शेवटचे 62 धावांमध्ये आऊट झाले आणि न्यूझीलंडचा डाव आटोपला.
जेव्हा भारतीय संघाची फलंदाजी चालू झाली तेव्हा न्यूझीलंडचे बॉलर परत एकदा शिस्तपूर्ण टप्प्याला धरून मारा करत होते आणि त्यातच टीम साउदीनी सुरेख आउटस्विंगर टाकून रोहित शर्माची विकेट काढली. 9 चेंडू रोहित शर्मानी तग धरला, परंतु नंतर त्या आउटस्विंगर पुढे तो ओपन अप झाला आणि तो बोल्ड झाला. ज्या काही 10-11 षटकांचा खेळ झाला त्याच्यात फक्त 16 धावा भारतीय संघाच्या तरुण फलंदाज शुभमन गिल आणि यशस्वी जयस्वाल, जे दोघंही आक्रमक बॅट्समन आहेत, त्यांना उभारता आलेले आहेत. ह्याचाच अर्थ हे विकेट, पुण्याचं विकेट फलंदाजांना एकदम परीक्षेला बसवणार आहे, त्यांची सत्व परीक्षा बघणार आहे. आणि भारतीय संघाच्या फलंदाजांना सुद्धा पहिल्या इनिंगमध्ये, जे मी अमोल कराडकर बरोबर प्रिव्ह्यूमध्ये चर्चा केली, हा सामना पहिल्या इनिंगचा आहे. पहिल्या इनिंगमध्ये भारतीय संघ काय फलंदाजी करतो, किती आघाडी मिळवतो, ह्याच्यावरती सामन्याचं भवितव्य अवलंबून आहे. कारण तिसऱ्या आणि चौथ्या डावामध्ये, म्हणजे न्यूझीलंडच्या दुसऱ्या आणि भारताच्या दुसऱ्या डावामध्ये प्रत्येक धाव काढणं, रादर कोरून काढणं हे अवघड होत जाणार आहे, हे पहिल्याच दिवशी या विकेटकडे बघून कळलेलं आहे. त्यामुळे आता लक्ष दुसऱ्या डावावरती, दुसऱ्या दिवसावरती राहणार आहे, जो खेळ सर्वात औत्सुक्याचा असणार आहे. कारण मिचेल सँटनर असू देत, इजाज पटेल असू देत आणि फिलिप्स असू देत, यांच्या स्पिन बॉलिंगसमोर भारतीय फलंदाज कसे उभे राहतात, काय खेळी उभारतात, काय तंत्र अवलंबतात, आक्रमकतेचं तंत्र अवलंबतात का बचाव आणि आक्रमक याचा संयम करतात, हे बघायला खूप मजा येणार आहे. एक चांगली गोष्ट अशी आहे की भारताचे जे नवीन बॅट्समन आहेत, जयस्वाल असू देत, शुभमन गिल असू देत, सरफराज खान असू देत, हे स्पिनला वेगवेगळ्या पद्धतीने खेळतात. माझी उत्सुकता ही विराट कोहलीसुद्धा या स्पिनला कसा तोंड देतो याच्याकडं सुद्धा आहे. माझे मुद्दे मी मांडले. तुम्हाला काय वाटतं, न्यूझीलंड संघाला भारतीय संघाने रोखलंय का? दुसऱ्या बाजूला चांगल्या फिरकी गोलंदाजी समोर सुद्धा एवढा धावफलक न्यूझीलंडनी उभारून दाखवलाय. तुमचं मत काय मला जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं Facebook page, Instagram account, YouTube channel like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनची टिंग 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 घंटा वाजवायला विसरू नका, कारण दुसऱ्या दिवशीचा खेळ तुफान उत्सुकतेचा असणार आहे. आणि पहिल्या दिवशी जर का मैदानावरती प्रेक्षकांनी बऱ्यापैकी गर्दी केली होती तर दुसऱ्या दिवशी ही गर्दी नक्कीच वाढणार आहे. फक्त महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनला एक विनंती आहे, जर तुम्ही जाहीर केलेलं होतं की सर्व प्रेक्षकांना फ्री पाणी, चांगलं ब्रँडेड पाणी देण्यात येणार आहे, तर त्याची व्यवस्था नीट करा. कारण हे लक्षात घ्या, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचं स्टेडियम परिपूर्ण नाही आहे, टेस्ट क्रिकेटसाठी तर अजिबात नाही आहे. त्याचं कारण जवळजवळ 80% लोक हे उन्हामध्ये बसून मॅच बघत असतात आणि जेव्हा ऑक्टोबरचं ऊन तुम्हाला लागतं तेव्हा ते घशाला कोरड पडणारच असतं. तुम्हाला जर का संयोजकांना म्हणजे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या अपेक्स काउन्सिलला आणि त्यांच्या महत्त्वाच्या कमिटीला ही गोष्ट पटत नसेल तर तुम्ही हिंमत करा आणि उन्हात बसून मॅच बघून दाखवा. जेव्हा तुमच्या घशाला कोरड पडेल तेव्हा प्रेक्षकांची त्रेधा तिरपीट काय उडते, त्यांचं दुःख काय हे तुम्हाला कळेल. पण त्याच्याकरता AC केबिनमध्ये बसून हा तमाशा बघू नका, तर उन्हात जाऊन त्या लोकांची समस्या काय आहे आणि ती कशी सोडवायची आहे ह्याच्याकरता प्रयत्न करा. माझी मतं मी मांडली आहे, त्याच्याशी तुम्ही सहमत आहात का मला नक्की कळवा. तुमच्या प्रतिसादाची मी वाट बघतो. Bye bye.